लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या विषयी एक खूप महत्त्वाची अपडेट, आणि ती अपडेट म्हणजे बघा, आपण तीन तासामध्ये ज्यावेळेस ज्या लाडक्या बहिणींना जूनपासून हप्ता पेंडिंग होता आणि त्यांचा हप्ता आता यावेळेसच्या हप्त्यामध्ये म्हणजे ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये जो सप्टेंबरचा हप्ता वितरित झाला पंधरावा, तर तो त्यांना मिळाला. पण मग बऱ्याचशा लाभार्थ्यांना अजून पण हप्ता मिळाला नाही. तर बऱ्याचशा लाभार्थ्यांनी विचारलं की सर असं कशामुळे झालं की काही लाभार्थ्यांना मिळाला, काही लाभार्थ्यांना मिळाला नाही, त्यांची के वाय सी असल्यामुळे झालं का, त्यांची अंगणवाडी ताईमुळे पडताळणी झाली होती त्यामुळे झालं का, त्यांच्या कोणत्या कारणामुळे लाभ बंद केला होता म्हणून त्यांचा लाभ परत चालू केला, म्हणजे सप्टेंबरच्या महिन्यापासून बऱ्याचशा लाभार्थ्यांना लाभ आलेला आहे. तर अशाच प्रकारची खात्रीलायक अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर आणि सविस्तर माहिती घेऊनच तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ येत असतो. आणि आता तशाच प्रकारची माहिती आपल्याकडे आलेली आहे आणि ती माहिती म्हणजे कोणत्या लाभार्थ्यांना यावेळेस सप्टेंबरचा हप्ता जर जूनपासून पेंडिंग असेल लाभ तर तो सप्टेंबरचा हप्ता मिळाला याबद्दल अगदी कमी शब्दामध्ये सांगणार आहे. म्हणजे यावेळेसचा पेंडिंग लाभ कुणाला मिळाला थोडक्यात, म्हणजे जर जूनपासून लाभ बंद होता तर सप्टेंबरचा हप्ता मिळाला, तर असं का झालं आणि कोणत्या लाभार्थ्यांना मिळाला आणि कशामुळे मिळाला, तर त्याचे काही प्रश्न होते लाभार्थ्यांच्या मनामध्ये. आणि या व्हिडिओमधून तुम्हाला हे शिकायला मिळेल की जर याच्यामधनं तुम्हाला काही शिकता आलं किंवा या व्हिडिओमधून काही दुरुस्ती करता आली तर तुमचा लाभ सुरू होऊ शकतो. बघा, पहिला प्रश्न असा विचारला गेला की सर जे आता सप्टेंबरला हप्ता मिळाला, जूनपासून बंद होता, तर पेंडिंग लाभ त्यांनी के वाय सी केल्याच्या नंतरच त्यांना मिळाला आहे का? कारण प्रचंड कमेंट्समध्ये आपण पाहिलं होतं की के वाय सी केली होती सर मी, त्यामुळे मला मिळाला, आणि हा एक गैरसमज आहे. यावेळेसचा सप्टेंबरचा जो हप्ता आहे तर पेंडिंग लाभ जो मिळाला आहे म्हणजे जूनपासून लाभ बंद होता आणि डायरेक्ट सप्टेंबरला मिळाला, तर के वाय सी केल्यामुळेच मिळाला असं नाही, ही बाब तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगत आहे. म्हणजेच काही लाभार्थ्यांनी म्हणजे बऱ्यापैकी लाभार्थ्यांनी के वाय सी केलेली होती, पण त्याच्यामध्ये असे पण काही लाभार्थी आहेत ज्यांनी के वाय सी केलेली नव्हती. ही बाब जी आहे सर्वांनी इथे समजून घ्यायला पाहिजे. म्हणजे के वाय सी केल्यानंतरच हा सप्टेंबरचा हप्ता मिळाला का पेंडिंग जो जूनपासून थांबला होता लाभ, खरं तर एकच हप्ता मिळाला. आता पुढचे पण मिळणार का ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. हा मुद्दा क्लिअर झाला, म्हणजे के वाय सी असल्यानंतरच मिळाला हा एक जो डाऊट आहे तुमचा क्लिअर केला, असं काही नव्हतं. पण के वाय सी बंधनकारक आहे पण त्यामुळेच त्यांना हप्ता मिळाला असा गैरसमज आहे काही लाभार्थ्यांचा, तर तोच मी आता या व्हिडिओच्या माध्यमातून दूर करतो आहे. त्यानंतर काही लाभार्थ्यांनी असं विचारलं की अंगणवाडी ताईद्वारे अशा लाभार्थ्यांची पडताळणी झाली होती का, म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की सर माझी अंगणवाडी ताईद्वारे पडताळणी झाली होती आणि त्याच्यानंतर सर आता मला ऑगस्टचा सॉरी सप्टेंबरचा हप्ता मिळाला, जूनपासून माझा लाभ बंद होता, पण असं झालेलं आहे का? तर बघा, हेही सरासर चूक आहे. अंगणवाडी ताईद्वारे काही लाभार्थ्यांची जी आहे पडताळणी झाली होती, पण काही लाभार्थ्यांची अंगणवाडी ताईद्वारे पडताळणी झाली नव्हती. ही बाब खूप महत्त्वाची सांगतो तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बऱ्याचशा लाभार्थ्यांना जो सप्टेंबरचा हप्ता मिळाला आहे त्यांच्यापैकी खूप असे लाभार्थी आहेत त्यांची पडताळणी झाली नव्हती.
त्यांची अंगणवाडी ताईद्वारे पडताळणी झाली नव्हती, काहीने के वाय सी केली असेल मग, पण के वाय सी कंपल्सरी बंधनकारकच होती असा काय भाग नाही, कारण बिना विना के वाय सीचा पण सप्टेंबरचा हप्ता बऱ्याचशा ला लाभार्थ्यांना मिळाला. मी कुणाबद्दल बोलायलो आहे, ज्यांचा हप्ता जूनपासून पेंडिंग होता आणि त्यांना सप्टेंबरचा हप्ता मिळाला आहे, या लाभार्थ्यांना या व्हिडिओमधून त्यांना कन्फर्म होणार आहे, त्यांना माहिती मिळणार आहे की नेमकं कशामुळे त्यांना हप्ता मिळाला. हे झाला मुद्दा क्लिअर. म्हणजे अंगणवाडी ताईद्वारे जरी पडताळणी झाली असेल किंवा नसेल, काही लाभार्थ्यांची झालेली नव्हती पडताळणी तरी पण त्यांना सप्टेंबरचा हप्ता मिळाला. पण आता माझी एक विनंती सर्वांना अशी आहे, ज्या ज्या लाभार्थ्यांचा हप्ता पेंडिंग आहे, आतापर्यंत मिळाला नाही आणि त्यांना वाटलं की सप्टेंबरचा पण मला मिळाला नाही सर, जूनपासून आहे, तर अशा लाभार्थ्यांनी के वाय सी करून घ्यावी, ही एक तुम्हाला विनंती आहे. पुढचे काही प्रश्न बघा. पुढचा प्रश्न, जून जुलैचा आणि ऑगस्टचा लाभ मिळणार का? आता सप्टेंबरचा तर मिळाला, पण जून जुलैचा मिळणार का? तर उत्तर अगदी स्पष्ट सांगतोय तुम्हाला की कोणत्याही प्रकारची याची शक्यता नाही, त्यामुळे माझं उत्तर याला नाही आहे. झाला हा पण प्रश्न क्लिअर. दुसरा प्रश्न, पेंडिंग हप्ता मिळाल्यापैकी सर्वाधिक लाभार्थी कोणत्या कारणामुळे त्यांचा लाभ थांबला होता आणि जेणेकरून त्यांना जूनपासूनचा हप्ता पेंडिंग होता तो सप्टेंबरचा हप्ता त्यांना फायनली एकच हप्ता मिळाला, पण तो मिळाला. पण कोणतं कारण होतं? तर मल्टिपल इन फॅमिली म्हणजेच काय, रेशन कार्ड. रेशन कार्ड जे आहे, शिधापत्रिका आपण त्याला म्हणतो, तर त्यामुळे म्हणजे एका कुटुंबामध्ये दोनपेक्षा अधिक सदस्य असणं लाभार्थी, एका कुटुंबामध्ये तीन तीन महिला ज्या आहेत लाभ घेत होत्या, एका कुटुंबामध्ये तीनपेक्षा अधिक, तर सर्वांचेच फॉर्म रद्द केले होते, तर त्यालाच मल्टिपल इन फॅमिली अशा प्रकारचा ऑप्शन जे आहे तुम्हाला मी फार पूर्वीच सांगितलं, खूप महिन्यापूर्वीच, की अशा प्रकारचा ऑप्शन येतो आहे आणि ते मी आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर ती अपडेट दिली होती. पण आता ज्या लाभार्थ्यांचा लाभ बंद झाला होता रेशन कार्डमुळे, जास्त लाभार्थ्यांची संख्या असल्यामुळे त्यांना यावेळेस सप्टेंबरचा हप्ता मिळालेला आहे. यामध्ये कुणाच्याही मनामध्ये शंका नसायला पाहिजे, कारण आपण जी माहिती देतो तर संपूर्ण माहिती घेऊनच तुम्हाला इथे अपडेट दिल्या जाते आणि अशा प्रकारच्या अपडेट जे आहेत ते तुम्हाला आपल्या चॅनलवर प्रथम मिळतात. म्हणजे आता या व्हिडिओमधून तुम्हाला काय काय गोष्टी क्लिअर झाल्या. बरेचसे लाभार्थी विचारत होत्या की सर सप्टेंबरचा हप्ता जूनपासून बंद होता, पण सप्टेंबरचा हप्ता आम्हाला आला नाही, काही लाभार्थ्यांना आलं आला, पण असं का झालं आहे, असं का झालं आहे, त्यांनी के वाय सी केल्यामुळे झालं आहे का असं? तर उत्तर आहे नाही. अंगणवाडी ताईद्वारे त्यांची पडताळणी झाली होती, आमची झाली नव्हती, असं झालं का? नाही. काहींची अंगणवाडी ताईद्वारे पडताळणी नव्हती झाली तरी देखील त्यांना सप्टेंबरचा हप्ता पंधरावा हप्ता आलेला आहे. काहींनी के वाय सी केली नव्हती तरी देखील त्यांना सप्टेंबरचा पंधरावा हप्ता आलेला आहे. ज्यांनी जूनपासून त्यांचा लाभ बंद झाला होता त्यांचा, पण मात्र जून जुलै ऑगस्टचा लाभ कुणालाही मिळाला नाही आणि शक्यता पण फार कमी आहे. आणि त्यानंतर पेंडिंग हप्ता का त्यांचा बंद होता खास करून, तर त्याच्यात सर्वाधिक जे आपल्याकडे माहिती मिळते आहे तर त्याचं सर्वाधिक मोठं कारण जे होतं एका कुटुंबामध्ये दोनपेक्षा अधिक लाभार्थ्यांची संख्या असणे, पण मात्र त्यांना सुदैवाने यावेळेस सप्टेंबरचा हप्ता मिळालेला आहे. आता या व्यतिरिक्त पण तुम्हाला मी छोटे छोटे मुद्दे जे आहेत तुमचे क्लिअर करीत असतो आणि यानंतर तुम्हाला डाऊट ठेवत नाही. पण जर समजा तुमच्या मनामध्ये याबद्दल अजून काही शंका असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा की सर जूनपासून लाभ बंद होता, सप्टेंबरमध्ये लाभ मिळाला, तर त्याच्यामध्ये आणखी काही तुमच्या मनामध्ये जर प्रश्न असतील, तुम्हाला मिळाला नसेल तर नक्की कमेंट्समध्ये विचारा, नक्की त्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.